नमस्कार, Dwarka's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण दम आलू बनवूया, मसालेदार आणि छान चमचमीत असे. त्यासाठी असे छोटे छोटे गोल गोल आलू घ्यायचे. तर हे आधीच मी आलू उकडून ठेवले. एकदम चमचमीत आणि मसालेदार धाबा स्टाईल अशी आपण दम आलू बनवूया. चला तर आपण काय काय साहित्य लागतं ते बघूया. कलर छान आला, बघू शकता तुम्ही दम आलू. आणि कढई गरम करायला ठेवली, तेल घातलं, 2 कांदे चिरलेले घातले, 2-3 हिरवे मिरच्या, अद्रक लसूण, 1 ते 1.5 चमचा धने, अर्धा चमचा शहाजिरे आणि अर्धा चमचा साधे जिरे. आणि मसाल्याच्या डब्यातली जी वाटी असते ते वाटीनी अर्धी वाटी काजू आणि अर्धी वाटी खोबऱ्याचे काप घातले. 1 चक्री फूल घातलं, 4 लवंगा, 4 मिरे आणि दालचिनीचा तुकडा घातला थोडासा. हे 1 ते 1.5 चमचा मी तीळ घातले, 2 टमॅटो घेतले, वैशाली टमाटे आहे. आणि हे छान परतून घ्यायचं, एक ग्लासभर पाणी घालायचं. 5 मिनिट आपल्याला हे मसाले छान शिजवून घ्यायचे आहे. तोपर्यंत आपल्या इकडं बटाटे पण उकडले जातात. आता हे आपण 5 मिनिट छान उकडून घेतलं, बघू शकता तुम्ही. ते थंड होईपर्यंत आपण इकडं हे बटाट्याची सालं काढून घेऊया. दम आलू बनवण्यासाठी छोटे छान गोल गोल बटाटे घ्यायचे आणि आता हे मी बटाटे उकडून सालं काढून घेतली आणि काटा चमच्याने सगळ्या बटाट्याला टोचे मारून घेतले, म्हणजे छान आपले मसाला मध्येपर्यंत जाते. आता मसाला पण आपला थंड झाला, मिक्सरमध्ये काढून घेतला, थोडीशी कोथिंबीर ते सगळं वाटून घेतलं, राहिलेलं कढईतलं पण पाणी घातलं, छान बारीक करून घेतलं. बघू शकता कलर छान आला. आता कढई गरम करायला ठेवली, तेल थोडं जास्तीच घालायचं कारण मसाल्याची भाजी आहे. कढीपत्ता, हिंग, तेजपान घातले 2-3 आणि आपण जो मिक्सरमधून जो मसाला काढला तो घातला, कोथिंबीर घातली, अर्धा चमचा हळद, 4 चमचे लाल तिखट आणि एक अर्धा चमचा काळा मसाला घातला मी. छान परतून घ्यायचं, झाकण ठेवायचं, तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. 1 मिनिटभर झाकण ठेवायचं अधूनमधून. छान तेल सुटलं, बघू शकता कलरही छान आला. तर छान हलवून घ्यायचं, छान मिक्स करून घ्यायचे, म्हणजे खाली लागणार नाही. पुन्हा झाकण ठेवून मी तेल सुटेपर्यंत मसाला परतून घेतला. त्यानंतर हे आलू घातले उकडलेले आणि आवश्यकतेनुसार पाणी घातलं. शक्यतो गरम पाणीच वापरायचं. चवीनुसार मीठ घातलं, थोडीशी कोथिंबीर घातली आणि छान मिक्स करून हे झाकण ठेवायचं. आपल्याला कमी गॅस ठेवायचा आणि अर्धवट झाकण ठेवायचं, म्हणजे छान तेलही सुटते आणि छान आपले हे आलू पण छान शिजले जाते. बघू शकता तुम्ही कलरही छान आला आणि थोडीशी कोथिंबीर घालायची. चवीला तर अप्रतिम एकदम धाबा स्टाईल आपले मसालेदार असे दम आलू तयार.
तुम्ही हे पुरीसोबतही खाऊ शकता किंवा भातासोबतही खाऊ शकता किंवा चपातीसोबतही खाऊ शकता. तुम्हाला हे दम आलूची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की लिहून पाठवा. प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही या पद्धतीनं नक्की करून बघा दम आलू. धन्यवाद.